नमस्कार मित्रांनो, Student Tech Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत C P U, mouse आणि keyboard म्हणजे काय आणि ते कसे काम करतात. हा व्हिडिओ विद्यार्थ्यांसाठी खूपच उपयुक्त आहे, म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. C P U म्हणजे काय? C P U म्हणजे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. C P यूला संगणकाचा मेंदू म्हणतात. सी पी यूचे मुख्य काम दिलेली माहिती प्रोसेस करणे, आदेश समजून घेणे आणि आउटपुट तयार करणे. उदाहरणार्थ, आपण keyboard ने काही टाईप केलं की ते C P U process करतो आणि स्क्रीनवर ते आपल्याला दिसतं. सी पी यूचे भाग. सी पी यूमध्ये तीन मुख्य भाग असतात. पहिला भाग ए एल यू म्हणजेच अरिथमॅटिक अँड लॉजिकल युनिट, गणिती व तार्किक कामे करते. दुसरा भाग सी यू म्हणजेच कंट्रोल युनिट, सगळ्यांना आदेश देते. आणि तिसरा भाग रेजिस्टर्स म्हणजे तात्पुरती माहिती साठवते. Mouse म्हणजे काय? Mouse हे एक इनपुट डिव्हाइस आहे. माऊसचे उपयोग पॉइंट करणे, क्लिक करणे, ड्रॅग अँड ड्रॉप करणे, स्क्रोल करणे. माऊसचे प्रकार wired mouse, wireless mouse. Keyboard म्हणजे काय? Keyboard हे पण इनपुट डिव्हाइस आहे. keyboard चे उपयोग अक्षरे टाईप करणे, नंबर्स टाकणे, शॉर्टकट कीज वापरणे. keyboard मधील keys: alphabet keys, number keys, function keys F one to F twelve, control keys म्हणजेच कंट्रोल, अल्टर, शिफ्ट. सी पी यूचे वर्किंग कसे असते? तर इनपुट, प्रोसेस आणि आउटपुट. keyboard आणि mouse हे इनपुट आहेत. C P U ते प्रोसेस करतो आणि मॉनिटर आपल्याला आउटपुट देतं. हा आहे संगणकाचा काम करण्याचा फ्लो. तर मित्रांनो, आज आपण शिकलो C P U म्हणजे काय, mouse आणि keyboard कसे काम करतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.